तिच्या वतीनं स्वराज्याचे अधिकृत उमेदवार माननीय माधवराव देवसुरकर, ऑल इंडिया पॅन्थरचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार, या व्यासपीठावर या विचारमंचावर इथं उपस्थित माननीय प्राध्यापक प्राध्यापक तळेकर सर, इथं उपस्थित दुसरे उमेदवार शिवाजीराव सवंडकर सवंडकर सन्माननीय विचारमंच, पत्रकार बंधूनो आणि उशीरपासून इथं उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, अतिशय मला आनंद होत आहे की या एक चार पाच दिवसाच्या प्रचार फेरीत मला सगळं भाषण करावं लागत होतं, पण आज दोन स्वराज्याचे म्हणा किंवा परिवर्तन महाशक्तीचे बुलंद तोफ, मग दीपकभाई केदार असतील आणि माधवराव तळेकर सर असतील, इतक्या चांगल्या पद्धतीने आपण सांगितलं की हा Maharashtra हा खऱ्या अर्थाने Maharashtra आहे, हा खऱ्या अर्थाने हा शिवाजी महाराजांचा, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांना विचाराने चालणारा हा Maharashtra आहे. पण हे सगळं सांगत असताना सुद्धा तुम्ही हेही सांगितलं की खऱ्या अर्थाने आपण हा Maharashtra शाहू फुले आंबेडकरांचा विचाराने खऱ्या अर्थाने आज चालत आहे का, हा प्रश्नचिन्ह तुम्ही सगळ्यांच्या पुढे ठेवला. आणि त्याचं उत्तर काय, तर हे आत्मसात करायचं असेल तर आत्मचिंतन करायचं असेल आणि खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचं हिंदवी स्वराज्य असेल किंवा शाहू फुले आंबेडकरांचा बहुजन समाजाचा समतेचा विचार असेल, हे जर कोण पुढे नेणार असू शकेल तर ते स्वराज्य पक्ष नेऊ शकते. पण अनेक जण हा प्रश्न मला विचारायला लागले, अनेक जण हा प्रश्न सगळ्या पूर्ण जाहीर सभेत बोलून बोलतात की हा स्वराज्य पक्ष का स्थापन झाला आणि हे विस्थापित लोक काय करणार नेमकं. इतिहासात इतिहास सांगतो, या पंच्याहत्तर वर्षात स्वातंत्र्य मिळाल्यानंतर हे प्रस्थापित हे प्रस्थापित पक्ष असताना विस्थापित पक्ष काय करणार आहे नेमकं? हे विस्थापित ए बी बी टीम काय सी टीम आहेत का? म्हणजे आम्ही काहीच करायचं नाही आमच्या जीवनात, आम्हाला काही स्वातंत्र्य नाही का? आम्हाला वेगळं पण नाविन्यपूर्ण Maharashtra घडवायचं नाही का?
मी आपल्याला मुद्दाम सांगू इच्छितो का जर आपल्याला जर शिवाजी महाराजांचा जर आदर्श घ्यायचा असेल, एवढ्या त्यावेळी लोक एवढ्या तेवढ्या शाही होत्या, निजामशाही असेल, कुतुबशाही असेल, अनेक शाही असतील. shivaji maharaj केव्हा त्यांच्या धर्मावर प्रेम करत होते, पण ते केव्हा धर्मांध नव्हते. पण शिवाजी महाराजांनी ठरवलं की आपलं हिंदवी स्वराज्य स्थापन जर करायचं असेल तर आपल्या डोळ्यासमोर एक विजन पाहिजे आणि ते विजन घेऊन ते पुढे गेले. आणि कशा कशा माध्यमातून गेले, एक मूठभर मावळ्यांना घेऊनच गेले. त्यांच्याकडे काय पहा हजारो लोक संख्या नव्हती त्यांच्याकडे, मूठभर मावळे घेतले आणि त्यांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. मग आपण विस्थापित लोक सुद्धा हा एवढा मोठा विचार का करू शकत नाही? शिवाजी महाराजांचा जर आदर्श घ्यायचा असेल तर हा आदर्श आहे. बरं, आता हे काय नेमकं या तुमच्या हिमायतनगरमध्ये हदगाव मतदारसंघात सुद्धा ही लढाई कोणाची होती पूर्वी एवढ्या प्रस्थापित लोकांची? ही होती शिवसेनेची आणि काँग्रेसची होती की नाही? कोण, शिवसेना किंवा काँग्रेस? बाळासाहेब ठाकरे म्हणतात, बाळासाहेब ठाकरे म्हणतात की हे शिवसेना कदापि केव्हाही जीवनात हे काँग्रेसच्या बरोबर जाणार नाही. हे कोणाचं वाक्य आहे? हे बाळासाहेब ठाकरेंचं वाक्य आहे. आणि आज उद्धव बाबा ठाकरे काय करायला लागलेले आहेत? काँग्रेसशीच हात मिळवणी केलेली आहे. मग ही राजकीय नीतिमत्ता राहिली कुठं? म्हणजे हे नंबर वन गद्दार कोण आहेत? हे लोक आहेत. आणि मग खोकेवाले हे नंबर दोन गद्दार आहेत. आणि हेच लोक महाविकास आघाडीतले, हेच लोक महायुतीतले लोक बोट दाखवतात आमच्याकडं आणि म्हणतात ही बी टीम आहे. काय संबंध काय बी टीमचा? म्हणजे आम्ही काही मोठा विचार नाही करायचा, संभाजी छत्रपतींनी मोठं व्हायचं नाही, दीपक केदारनी मोठं व्हायचं नाही, माधवराव देवस्करांना मोठं व्हायचं नाही, माधवराव तळेकरांनी मोठं व्हायचं नाही, दीपक केदार काय स्टार प्रचारक होऊ शकत नाहीत, माधवराव देव तळेकर सर स्टार प्रचारक होऊ शकत नाहीत. म्हणजे ज्यांच्याकडे पैसा, ज्यांच्याकडे जे प्रस्थापित आहेत ते स्टार प्रचारक. आम्ही नाही स्वप्न बघायचे का तुम्ही नुसते तुमच्याकडे पैसा आणि घराणेशाही आहे म्हणूनच तुम्ही स्वप्न बघायचे? हो, दोन दोन टाइम आमदारकी तुम्ही भोगवलेली आहे, अनेक तुमच्याकडे पैसा एवढा आहे. हो, काय केलं या हिमायतनगरचं आणि तुमच्या खतगावचा विकास? साधा इथं एस टी स्टँड नाही, इथं रुग्णालय नाहीत, प्राथमिक आरोग्य केंद्र नाहीत, शिक्षण संस्था नाहीयेत, इथं एम I D C नाहीये.
आणि इथे तुम्ही भाषण काय करणार आहे? काय करताय भाषण तुम्ही इथून? मला आश्चर्य आहे, मला आश्चर्य वाटते. भाषण एकच, सध्या एकच लेटेस्ट जे चांगल्या शब्दात दीपक भाईंनी सांगितलं, लाडकी बहिणींना काय काय दिलेलं, ठीक आहे तुम्ही दिलं, चांगली गोष्ट आपण समजू. हे कुठनं पैसे आले ते दीपकभाई केदारने सांगितलं. तुम्हाला हे माहित आहे का हे पैसे कसे उभार केले आणि कशातनं? हे तुमचे पैसे आहेत, तुमच्यावर उपकार करायला लागले, ते दाखवतात आम्ही काय ते करायला लागलोय तुमच्यासाठी, उपकार आपण त्यांच्यावर करायला लागलोय. हे तुम्हाला माहित आहे कशासाठी, कशा पद्धतीने? किती जणांना इथं जीएसटी माहित आहे सांगा, हात वर करा नुसतं सांगा, किती जणांना जीएसटी माहित आहे? आठ नऊ लोकांना नुसतं माहिती आहे सगळ्या ह्याच्या. जीएसटी म्हणजे काय? तुमच्या दररोजच्या जीवनावश्यक वस्तूमध्ये हा सगळा जीएसटी असतो. टूथपेस्ट घेतली, जीएसटी आहे, लावला टॅक्स त्याच्यावर. तुम्ही पाणी पिता, टॅक्स आहे. कपडे घेतले, टॅक्स आहे. सगळ्या गोष्टीवर टॅक्स आहे. तुम्ही शेतीची वस्तू, शेतीचे सगळ्या सगळ्या जे काय शेतीच्या बाबतीत खतं लागत असतील, तुम्ही खतं घेतले, जीएसटी आहे. आणि ह्या जीएसटीच्या माध्यमातूनच हे सगळे पैशाच्या माध्यमातून तुम्हाला हा उपकार करून दाखवतात की आम्ही तुम्ही आम्ही सगळ्या भगिनींना पंधराशे रुपये दिले. आणि आणि मग महाविकास आघाडी सुद्धा म्हणते आमच्या अजेंडात आम्ही तीन हजार रुपये देऊ. किती लोकांना खेळवायचं, किती लोकांना खेळवायचं? हे परवडणार आहे का Maharashtra ला? जाती विषमता वाढून टाकायला लागले सगळे. पंच्याहत्तर वर्षात इतकी वाईट परिस्थिती केव्हाही Maharashtra ने पाहिलेली नाहीये. इतकं गलिच्छ राजकारण एवढं Maharashtra ने केव्हा बघितलं नाहीये. दोन शिवसेना, दोन राष्ट्रवादी, कोणी विकासावर बोलत नाही, कोणी म्हणत नाही दोन हजार एकोणतीस ला हा आमचा रोड मॅप आहे, हा आमचा ब्लू प्रिंट आहे, हा आमचा अजेंडा आहे. दोन हजार चौतीस ला आम्हाला Maharashtra ला देशात नाही तर देशाच्या बाहेर सुद्धा Maharashtra कशा पद्धतीने आम्हाला न्यायचंय, आम्हाला shivaji maharaj, शाहू फुले आंबेडकरचा Maharashtra कसा करायचा आहे, ह्याच्यावर कोण बोलत नाही. आणि मग सकाळी सांगितल्याप्रमाणे दीपक केदारनी कोण सकाळी टॉक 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 तिथं बोलते, ह्याच्यावरच चर्चा. कोणतरी म्हणते डॉग आहे, कुत्रा आहे, ह्याच्यावरच चर्चा. पण विकासावर का बोलत नाही तुम्ही? मला सांगा, इथं मुख्यमंत्री किती किती जण अनेक मुख्यमंत्री झाले ते तुमच्या नांदेड जिल्ह्यात. काय केलं तुम्ही नांदेडसाठी? काय केलं तुम्ही नांदेडसाठी? हदगाव बाकी सगळं सोडून द्या, हदगाव हिमायतनगरसाठी काय केलं तुम्ही सांगा, काय केलं?
सगळ्यात दुर्गम तालुका, सगळ्यात गरीब तालुका जर बघितला या नांदेड ह्याच्या पूर्ण, तर हा हिमायतनगर आणि नांदेड आपला तुमचा हदगाव आहे. हाय की नाही? मी खोटं बोलतोय काय सांगा? तुमच्यासाठी बोलतोय, माझ्यासाठी नाही. हाय की नाही सगळ्यात गरीब तालुका? तुमच्याकडे रोजगार आहे? कुठं इंडस्ट्री आहे? आणि मग ह्या प्रस्थापित लोक गाड्या पाठवतात, माणसात, आणि मग आपण त्यांच्या टाळ्या वाजवायचे, घरी पाकिट पाठवून देतात मग काहीतरी. हे किती दिवस सहन करायचं आपण? किती दिवस चालवायचं? बंधू भगिनींनो, माझी विनंती आपल्याला, पहिल्यांदा आम्ही काहीतरी धाडस केलेलं, पहिल्यांदा आम्ही काहीतरी प्रामाणिक पद्धतीने आम्ही पुढे जायला लागलो. दीपक भाई केदारची माझी जास्त ओळख नाही होती, थोडीच ओळख आहे माझी, दोनदाच भेटलो त्यांना, लगेच जुळलं आमचं, लगेच जुळलं. का जुळलं? shivaji maharaj, शाहू फुले आंबेडकरांचा विचार आहे म्हणून जुळतं ते. प्रामाणिकपणे आमचा त्याच्यात, आमचा त्याच्यात प्रामाणिकपणे. हा माधवराव देऊस्कर आणि दीपक केदार सगळ्यात शत्रू होता का नाही? काय एकत्र आलेत? संभाजी छत्रपती निमित्त आहे एकत्र आलेत, कारण का हा शिवाजी महाराजांचा, शाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊन पुढे जायचंय. हे एकत्र आलेत कारण का त्यांना त्यांना सुद्धा पटायला लागलंय की ह्याच्यात प्रामाणिकपण आहे. त्यांना काहीतरी संभाजी छत्रपतींना या स्वराज्याच्या माध्यमातून काहीतरी प्रामाणिक करायचंय. हा संभाजी छत्रपती आताच टपकला नाहीये. घरदार सोडून, राज राजवाडा सोडून मी मी पंधरा ते वीस वर्ष सामान्य माणसासाठी राबतोय. सगळ्या बहुजन समाजातल्या लोकांना एकत्र आणण्यासाठी मी राबायला लागलो. आत्ता धाडस केली मी, आत्ता धाडस केली मी की आपण काहीतरी नवीन पक्ष काढू. एक नवीन पक्ष काढून खऱ्या अर्थाने सामान्य माणसाला त्याचं चीज देऊ, सामान्य माणसाला न्याय मिळवून देऊ. या समाज या स्वराज्याच्या निर्मितीच्या माध्यमातून या गरीब लोकांना, या सामान्य लोकांना जे खऱ्या अर्थाने नुसत्या प्रस्थापित लोकांच्या जे अडकून बसलेत त्याच्यात ह्या सगळ्या संकटातनं बाहेर काढू आणि खऱ्या अर्थाने Maharashtra त शिवाजी महाराज आणि शाहू फुले आंबेडकरांचा विचार परत रुजवण्यासाठी आमच्यासाठी हा प्रयत्न आहे. अनेक लोकांना वाटलं की संभाजी छत्रपती हा Maratha आहे, संभाजी छत्रपती हा Maratha आहे म्हणून मराठ्यांसाठी लढतो. चुकीचं आहे. हो, मला ज्या तुमच्या ज्याच्या घरात तुमचा जन्म होतो, ज्या जातीत तुमचा जन्म होतो, त्या, त्या जातीला तुम्ही प्रेम करायलाच पाहिजे. पण शिवाजी महाराजांनी सुद्धा हिंदवी स्वराज्य ज्यावेळी स्थापन केलं ते एका जातीसाठी नाही तर अठरा पगड जात बारा बलुतेदारांचं हे स्वराज्य होतं. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी सुद्धा नुसता मराठ्यांचा उद्धार केला नाही. राजर्षी शाहू महाराजांनी जे वंचित आहेत, जे गरजू आहेत, ज्यांना त्याला संरक्षण ज्यांना पाहिलंय, त्यावेळी त्यांनी S C, S T, O B C आणि Maratha समाजाचा समावेश केला होता. आज प्रामुख्याने मराठवाड्यात Maratha हा समाज आज बाजू फेकलेला आहे, बाहेर लांब फेकलेला गेलेला आहे. आणि त्या मराठवाड्यातल्या मराठ्यांना ते एका छताखाली आणावं, त्यांना छत्र असावं, आणि म्हणून माझा हा लढा ह्या गरीब मराठ्यांचा आणि प्रामुख्याने मराठवाड्यातल्या मराठ्यांसाठी.
आता हे देणार कसं? कोणी कोणी याचं नुकसान केलंय आज मला काही याच्यावर बोलायचं नाही, पण ह्या या मराठवाड्यातल्या Maratha समाजाला न्याय द्यायचं नाही. मग इथं मोठे मोठे अनेक बोके बिके ते येतात आणि माझ्याबद्दल वाईट जे बोलतात. मगाशी मगाशी मला वाटतं माधवरावांनी बोलून दाखवलं की छी, मला त्यात पडायचं नाही, मला पडायचं नाही त्याच्यात. सांगायचं इतकंच आहे मला की माधवराव देऊस्कर हा खरा प्रामाणिकपणाने तुमच्यासाठी लढा उभा केला त्यांनी. मागा पुढे त्यांनी काही बघितलं नाही. सात आठ वेळा जेलला गेला तर ह्या मरा गरीब मराठ्यांना न्याय मिळत नाही, शेतकऱ्यांना कष्टकऱ्यांना कुठेतरी ज्याचे अन्याय होत असल्यामुळे त्यांनी तिथं आंदोलन केले. मग ह्या लोकांनी केवळ ह्या लोकांना अशा लोकांना तुम्ही निवडून द्यायचं नाही. ज्याच्याकडे पैसा त्यांनाच निवडून देणार का तुम्ही? मला सांगा, ज्याच्याकडे पैसा त्यांनाच तुम्ही निवडून देणार? देणार का नाही? देणार का नाही देणार? नाही देणार का नाही देणार का हो म्हणा. ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांनीच निवडून यायचं. बहुतेक करून आहे वाटतं. मग आवाज मला ऐकायला पाहिजे नाही, मग कशा स्वराज्याचं भाषण करायचं आपण? ज्यांच्याकडे पैसा ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांनाच तुम्ही निवडून देणार. ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांनाच निवडून देणार. मग ह्याच्यासाठी स्वराज्याची निर्मिती आहे. मग तुम्ही लक्षात ठेवायचं, किती नंबर कशावर मारणार बटन? पेनाचं निब, पेनाचं निब कशावर मारणार बटन? आणि म्हणून बंधू भगिनींना सांगतो, बराच वेळ झालेला आहे, आम्हाला सगळ्यांना जायचंय परत, <clears throat> सगळ्यांना मेहकरला जायचंय, पंढरपूरला जायचंय, सगळे मेन आपले काय म्हणतात स्टार प्रचारकांना. मला उद्या परत सकाळी लवकर निघायचं, आपण एवढा उशिरा थांबलोय. आणि म्हणून मी जास्त काय न वेळ घेता मी आपल्याला परत एकदा एवढंच सांगू इच्छितो की आपण इथं निघताना जाताना एकच विचार करा, एकच विचार करा की आपण तिथं दीड पावणे दोन तास थांबलोय, तर किंबहुना जास्त थांबलोय आपण. आम्ही कशासाठी आलोय? आणि आम्ही परत जाताना हे स्वराज्य पक्ष इथं जे जे काही भाषणं झाले हे प्रामाणिक भाषणं होते का नाही? ह्याच्या मागं काय ती स्वार्थ आहे का आमचा? इथल्या पूर्वीच्या सगळ्या नेते मंडळींनी जे नंबर वन नंबर टू जे नावं तुम्ही घेता, ते काँग्रेसचा असेल आणि आताचा शिवसेना, हा तो एकनाथ शिंदेचा शिवसेना जो आलाय मध्ये, ह्या लोकांनी तुमच्यासाठी काय केलंय? म्हणजे पन्नास पंच्याहत्तर वर्ष नुसतं तुम्हाला खोटं गंडूच घ्यायलेले, ह्यांना तुम्ही मतदान करणार का? याचा विचार करा. एवढंच मी आपल्याला सगळ्या सांग सांगू इच्छितो. आणि आपण एवढ्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिला याबद्दल मी सगळ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. असंच प्रेम याच्या पुढे आमच्यावर राहावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि माधवराव देऊस्करांना आमदार करावं एवढं मी सगळ्यांना परत एकदा विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra, जय स्वराज.